काळामध्ये ठीक आहे, काही गोष्टी आपल्या घडल्या, पण आपल्याला आता शिवसेना पक्ष म्हणून काम करायचं आहे, व्यक्ती म्हणून काम करायचं नाही, पक्ष म्हणून काम करायचं. पहिल्यांदा मी तुम्हाला सांगतो, कारण पक्ष हीच आपली ताकद असते. आज कोणती अडचण आली, आज माझ्या अंदाजे ह्या दोन अडीच वर्षात एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यानंतर आपल्या आंबेगाव तालुक्यामध्ये जवळजवळ दोन अडीच कोटी रुपयाचा वैद्यकीय कक्ष मदती मदत म्हणून आपल्या सर्वसामान्य जनतेला आपण मिळवून दिलेला आहे. हे बऱ्याच जणांना आपल्याला माहित नाही. त्याच्यामुळे आपल्याला या सर्व गोष्टी समजल्या पाहिजेत, तो लोकांना सांगितल्या पाहिजे. मी या निमित्तानं पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो आणि आपल्या पक्ष संघटना वाढीसाठी आपण आपण सर्वांनी एकत्र येऊ, एकजुटीने एकट्याने काम करावे अशी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अर्थानं अडीच वर्ष एकनाथभाई शिंदे यांनी महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद सांभाळत असताना या ठिकाणी राज्यासाठी अनेक योजनांचा या ठिकाणी पाऊस पडला म्हटलं तरी चालेल आणि त्या सगळ्या ज्या काही घोषणा असतील त्या घोषणा या ठिकाणी शंभर टक्के या ठिकाणी अंमलात आलेल्या आहेत. आणि थोड्याच दिवसात आपण या ठिकाणी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीला सामोरे जाणार आहोत. त्या दृष्टीनं आपल्या सर्वांना या ठिकाणी विनंती आहे की शिवसेना पक्षाचे जे काही विचार आहेत ते विचार आपण सर्वजण या ठिकाणी घराघरात पोहोचवले तर आपणाला या ठिकाणी शंभर टक्के यश येईल आणि त्या दृष्टीनं आपण सर्वांनीच या ठिकाणी काम करण्याचं गरजेचं आहे. आणि शिवसेना पक्षाचे जर विचार आपण मनामध्ये बाळगले तर आपण या ठिकाणी कुठल्याही क्षेत्रामध्ये काम करत असताना खऱ्या अर्थानं शिवसैनिक हा कुठल्याही बोलायला वगैरे किंवा विचार मांडायला आपला मागे पडत नाही. त्या दृष्टीनं आपणा सर्वांना या ठिकाणी विनंती आहे, प्रत्येकानं या ठिकाणी गाव वाडी वस्तीपासून शिवसेनेची विचार या ठिकाणी घराघरामध्ये पोहोचवण्याचं काम केलं तर या ठिकाणी शंभर टक्के आपल्याला यश येईल आणि त्या दृष्टीने आपण सर्वजण या ठिकाणी कामाला लागूया एवढंच बोलून या ठिकाणी थांबतो. जय गुरुदेव.
पदाधिकारी बैठक आज किल्ले शिवनेरीचे आमदार आदरणीय शरददादा सोनवणे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न होत आहे. या ठिकाणी व्यासपीठावर दरेकर दादा असतील, पुढेकर ताई असतील, सचिन भाऊ असतील, सर्वच मंडळी या ठिकाणी आहेत. अगदी कमी ओव्हरमध्ये जास्त रन करायचे असल्या कारणानं सन्माननीय व्यासपीठ आणि उपस्थित सर्व शिवसैनिक, खऱ्या अर्थानं आज या गोष्टीचा आनंद आहे. दादा या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आले आणि समोर हे व्यासपीठ, समोर ही जागा गच्च भरलेली, बाहेर देखील जागा भरपूर प्रमाणात या ठिकाणी आहे आणि या ठिकाणी अनेक शिवसैनिक या ठिकाणी उपस्थित राहिले. याचा अर्थ हा आहे की आता शिवसैनिकांना देखील दादा धनुष्यबाणाला मतदान करायचंय आंबेगाव तालुक्यात. कृपया हात जोडून विनंती, आता धनुष्यबाण लोक विसरू लागले. किती वेळा आता मतदान आम्ही दुसऱ्या चिन्हाला करायचे? आता हात जोडून विनंती दादा, आम्हाला धनुष्यबाणाला मतदान करण्यासाठी संधी द्या. समोर बसलेल्या या शिवसैनिकांच्या वतीने मी तुम्हाला विनंती करतो. या ठिकाणी आमच्या लाखनगाव या ठिकाणी आणि दादा देखील आता जिल्हा प्रमुख म्हणून या ठिकाणी काम करतात आंबेगावमध्ये. दादाचा पाय या ठिकाणी सांगतो मित्रांनो, आंबेगाव तालुक्यातील विविध कार्यकारी सोसायटीची निवडणूक त्या ठिकाणी लाखनगाव या ठिकाणी होती. दादा त्या ठिकाणी आले आणि इतिहास घडला. आमचे सर्वचे सर्व उमेदवार त्या ठिकाणी निवडून आले. विविध कार्यकारी सोसायटीचा चेअरमन शिवसेनेचा झालाय. या ठिकाणी आमचे संतोषराव आरगडे या ठिकाणी आले, कैलासराव गाडवे या ठिकाणी संचालक आहे, बाळासाहेब रोडे या ठिकाणी संचालक आहे, स्वामी शेठ जांभळे, त्याचबरोबर कैलासराव गाडवे या ठिकाणी आलेले. ही सर्व मंडळी या ठिकाणी नवनाथराव गोळे आमचे उपसरपंच या ठिकाणी आले. सर्व मंडळी मित्रांनो या ठिकाणी शिवसेनेची भगवी पताका या ठिकाणी घेऊन आलेले आहेत. दादा विनंती, दादा आंबेगावमध्ये शिवसेना ही प्रत्येकाच्या रक्तात आहे, परंतु आता कुठंतरी या ठिकाणी प्रत्येक शिवसैनिकाला थोडीशी चेतावणी देण्याची गरज आहे आणि तुम्ही निश्चित प्रकारे ती द्याल. येणाऱ्या निवडणुकीमध्ये जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, ग्रामपंचायती असेल, यामध्ये माननीय रमेश भाऊ देखील या ठिकाणी आहेत. भाऊ तुम्हाला विनंती आहे, आपलं देखील याआधी बोलणं झालेले आहे. भाऊ तुम्ही सर्व मिळून जर आम्हाला सर्वांना ताकद दिली तर आंबेगावमध्ये भगवा निश्चित प्रकारे फडकेल. एवढं बोलून मी या ठिकाणी थांबतो.
धनुष्य आणि बाळासाहेब ठाकरे मध्ये कोण येते काय याच्याशी बोलायला गेलं तर नाही, पण साध आम्हाला एकच करते, आम्हाला सगळ्यात जास्त एनर्जी असेल ना घड्याळाची, ते सगळं मान्य करून घड्याळ आम्ही कधी मान्य करणार नाही शिवसेनेत. त्यामुळे काय करायचं ते करा, कोणत्याची युती करा, पण घड्याळाची युती करू नका. काय होतं हे तुम्ही घड्याळाची युती करू नका. या आता एवढा हॉल झाला ना, याच्यापेक्षा जास्त मोठा हॉल, मोठी सभा लावा तो बरं, पण घड्याळाची युती करू नका. हे हे सर्वसामान्य जनतेच्या सर्वसामान्य शिवसैनिकांचं म्हणणे, कारण आतापर्यंत तीस चाळीस वर्ष संघर्ष त्यांनी संघर्ष करत आले आपण. त्यामुळे जास्त काही बोलणार नाही, फक्त एवढीच विनंती आहे, येणारा काळ आपलाच आहे, कारण जे आजचे मुख्यमंत्री आहे आपले, मुख्यमंत्री म्हणतच नाही शिंदे साहेबांना, मुख्यमंत्रीच म्हणतो, कारण सर्वसामान्य लोकांना माणूस आहे. कोणतीही दुर्घटना घडो, सर्वात आधी पुढे असणारा आपला मुख्यमंत्री आहे. फार छोट्यातला छोटा असो, कोणी असो. म्हणजे सांगणं एवढंच आहे का, येणारा काळ आपला आहे. पंचायत समिती असो, झेडपी असो, तुम्ही कोणासंग युती करा, फक्त घड्याळ्या संग युती करू नका. त्याच्या आम्हा सर्वांना एनर्जी आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या बातमीचे प्रायोजक आहेत सीता मोटर्स सर्व्हिस अँड स्पेअर्स. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता: जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, चाळीस बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक पंच्याण्णव एकसष्ट त्र्याहत्तर छप्पन्न सदुसष्ट.